देशाचे माजी गृहमंत्री अमित शहा यांची सभा अमरावतीमध्ये जेव्हा काँग्रेसची सभा त्या ठिकाणीच होते, अशाच वेळेला व्हावी यासाठी आपण पाहतोय की बच्चू कडू यांच्या प्रहार या संघटनेच्या वतीनं उभ्या केलेल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी परवानगी दिलेलं मैदान, त्याची परवानगी नाकारणं, तो कायदा तोडणं, ही घटना जी आहे, जेव्हा आपण पाहतोय की हे सरकार भाजपचं जेव्हा प्रचार प्रसार सभेमध्ये आपण पाहतोय, अगदी प्रधानमंत्री असतील, गृहमंत्री असतील, वेळोवेळी असं म्हणतायत की आम्ही संविधानाचं संरक्षण करू, आम्ही घटनेचं संरक्षण करू, आणि अशा पद्धतीनं जर घटनात्मकरित्या जे काही परवानग्या दिलेल्या आहेत त्या जर अशा पायदळी तुडवत असतील तर जनतेनं तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसा, हा प्रश्न निर्माण होतो. नमस्कार, मी परमेश्वर वाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा ही चॅनल. मित्रांनो, आजची ही चर्चा याच विषयावर आहे की आपण पाहतोय की कालची घटना, प्रहार संघटनेचे पक्षप्रमुख बच्चू कडू यांचे उमेदवार जे आहेत त्यांच्या सभेसाठी त्यांनी सायन्स कोर हे मैदान जे आहे त्या ठिकाणची परवानगी घेतली होती रीतसर. त्या संदर्भामध्ये त्यांनी काही पावत्याही दाखवलेल्या आहेत की त्या म्हणजे त्या मैदानासाठी लागणारा जो काही फंड आहे तो त्यांनी भरलेला आहे, त्याची पावती फाडलेली आहे. त्या ठिकाणी पाण्याचे वगैरे किंवा स्वच्छतेच्या बाबतीमधलं तोही दंड किंवा त्या संदर्भातली त्याची पावती त्यांनी भरलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी कायदेशीर केलेल्या होत्या आणि बावीस तारीख होते त्यावेळेला आपण पाहतोय की त्यावेळेलाही जेव्हा भाजपमधील उमेदवार जे आहेत ते तेव्हा परवानगी त्या मैदानाची मागतात, त्यावेळेला त्याचा नकार दिला जातो की तुम्ही या ठिकाणी प म्हणजे सभा घेऊ शकत नाही आहेत, कारण का हे ऑलरेडी तेवीस आणि चोवीससाठी बुक झालेलं हे मैदान आहे. अशा परिस्थितीत आपण पाहतोय की जबरदस्तीनं त्या ठिकाणी मंडप टाकला जातो, तशा पद्धतीची सोय केली जाते, सोय करायला सुरुवात होते. अशा वेळेला प्रहार संघटनेचे जे म्हणजे अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत, ते बच्चू कडू जेव्हा त्याला विरोध करतात त्यावेळेला प्रशासनसुद्धा कुठेतरी घाईमिटीला आलेलं पाहायला मिळतं. बच्चू कडू त्या ठिकाणी कायदेशीररित्या शिंदे जे आहेत पोलीस प्र प्रशासक त्यांचे द पाया पडतात की तुम्ही माझा हा परवानगी कशा पद्धतीने तुम्ही रोखू शकता किंवा टाळू शकता, याला काय कारण आहे. जर अमित शहा अशा पद्धतीने करत असतील, देशाचे गृहमंत्री जर असं करत असतील तर मग कायदा आणि सुव्यवस्था राखायची कशी, अशा पद्धतीची त्या ठिकाणी आपण पाहतोय. अगदी त्याला तुम्ही वेगवेगळ्या भाषेत राडासुद्धा असं म्हणता. ही सगळी परिस्थिती उद्भवल्यावर याचे पडसाद जे आहेत ना पूर्ण महाराष्ट्रभर पसरतात आणि सगळ्यांना हा प्रश्न निर्माण होतोय आज सर्वसामान्यांना की भलेही आता बच्चू कडूंना काही नाव ठेवत असतील की बच्चू कडू कसे गुवाहाटीला गेले, याच म्हणजे अमित शहांच्या म्हणण्यावरनं कशा पद्धतीने शिंदेंना घेऊन त्यांनी यात्रा केली, मग आता हे भोगाकर्माची फळं वगैरे वगैरे जे आहे लोक त्यांना तशा पद्धतीची टीकाही त्यांच्यावर करत आहेत आणि त्याला त्याला तेच कसे कारणीभूत आहेत हेही त्याला सुनावत आहेत. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहतोय जो नारा भाजपनं लावलेला आहे की चारशे पार, आणि त्यातून जो संदर्भ पुढे येतोय की यांना कुठेतरी घटना बदलायची आहे, संविधान बदलायचं आहे, आणि याची भीती सर्वसामान्य घटक जे आहेत, जे अल्पसंख्याक आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, अशा लोकांना जी भीती वाटत होती ती कुठे ती खरी ठरायला लागते का? कारण तुम्ही जर अशा पद्धतीनं जर दिलेलं मै मैदान जे आहे ज्याची परवानगी तुम्ही देताय आणि परवानगी दिल्यानंतर भलेही तुम्ही कितीही मोठे असाल, आता एखाद्याचं लग्न आता पण आपण पाहतो ना, एखाद्याचं लग्न आहे समजा गोरगरिबाचं आणि मंगल कार्यालय ठरलेलं आहे, एखाद्याचं मोठ्याचं लग्न आलं म्हणून त्या गरीब गोरगरिबाचं लग्न तुम्ही टाळता का? भलेही तुमचा मोठा राष्ट्रीय पक्ष असेल, बच्चू कडूंचा लहान पक्ष असेल, परंतु तुम्ही जर परवानगी जर प्रशासनाने दिलेली असेल, घटनात्मकरित्या दिलेली असेल, तो त्याचा अधिकार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही त्यांची परवानगी नाकारत असाल, त्यांना टाळत असाल, तर हा कुठल्या कायद्यामध्ये बसतो? हा कायदा जर तुम्ही तोडत असाल तर तो घटना घटनेला कुठेतरी तुम्ही छेद देत नाही आहेत का? संविधानाला तुम्ही छेद देत नाही आहेत का? हा प्रश्न जो आहे सगळ्यांच्या समोर पडतोय आणि ही भीती खरी वाटायला लागते. जर हे सरकार पुन्हा सत्तेवर आलं तर अशा पद्धतीनं जर जबरदस्ती करायला लागलं आणि जर वर्ण ते असं म्हणत असेल की आम्ही संविधान पाळू, आम्ही संघ म्हणजे घटनात्मकरित्या आम्ही सगळं काही ठेवू, आरक्षण ठेवू, अमुक ठेवू, हे सगळं बोलण्याचं आणि वास्तवात मात्र आपण पाहतोय की कशा पद्धतीनं कायदे तोडले जातात हे कोणालाच पटणार नाही आहे. याचे पडसाद जे आहेत पूर्ण महाराष्ट्रभर आज म्हणजे सर्वसामान्यामध्ये पोहोचलेले आहेत की तुम्ही दिलेली परवानगी कशी टाळू शकता? आपण पाहतोय की तसं जर लग्न मंडपाच्या बाबतीत जरी झालं तरी तो गरीब असलेला सुद्धा माझं लग्न टाळू का म्हणून त्याच्याशी भांडण करेल आणि बच्चू कडूंनी सुद्धा तेच केलं आहे. आपण पाहतो हे सगळे अधिकार जे आहेत अशा पद्धतीनं जर तुम्ही माजी गृहमंत्री आहात आणि त्याचा वापर करून जर प्रशासन अशा पद्धतीनं त्यांच्यासमोर जर झुकत असेल तर नेमकं म्हणजे संविधान आहे का आजही? हा ही बाब जी आहे आपल्यासमोर येते. घटना आहे की नाही, कायदा आहे की नाही, या गोष्टी ज्या आहेत सर्वसामान्यांच्या समोर उभा राहतात. कारण आपण पाहतोय की आचारसंहिता लागलेली आहे आणि आचारसंहिता लागलेली असताना फक्त त्या सर्वसामान्य लोकांनी पाळायच्या का आचारसंहिता, किंवा गोरगरिबांनी त्या आचारसंहिता पाळायच्या का? आणि जे प्रभावी नेते आहेत, बलशाली लोक आहेत, त्यांनी मात्र कशाही पद्धतीनं आडदांडकेपणा करायचा का, हा प्रश्न निर्माण होतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे संविधान जे आहे, ही घटना जी आहे, जर ह्या लोकांच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर हे पुढे चालून घटना का बदलू शकत नाही आहेत, का संविधान बदलू शकत नाही आहेत, हे आता प्रश्न सर्वसामान्य गोरगरीब जनतेला, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक लोकांना हे जाणवायला लागलेले आहेत की अशाच पद्धतीनं जर चाललं तर हे सगळं हे संपवून टाकतील. भले हे वर्ण म्हणत असतील, परंतु अशा पद्धतीचं वास्तव जर त्यांचं असेल तर मात्र घटना संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही किंवा संविधान घटना म्हणजे संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. ही भीती जी आहे ही किती वास्तव आहे किंवा ही ही भीती जी आहे याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि हे जे वर्तन आहे याबद्दलही आपल्याला काय वाटतं? बच्चू कडू चुकलेत की मग भाजप चुकलं आहे की मग हे सत्तेचा गैरवापर होतो आहे, यावर आपण नक्कीच आपलं मत व्यक्त करावं. या ठिकाणी मी थांबतो. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.